नमस्कार मित्रांनो, नोव्हेंबर 2025 पासून महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू होणार नवीन नियम. तर चला मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच लाईक करा. तर चला घेऊया माहिती जाणून. तर मित्रांनो, काल होती ती महिना अखेर, ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा दिवस. तर मित्रांनो, आजपासून नोव्हेंबर महिन्याची सुरुवात होणार आहे आणि नोव्हेंबर महिना सुरू होण्याआधीच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्य करत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, अखेर तर 1 नोव्हेंबरपासून सर्वसामान्यांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. काही आर्थिक आणि प्रशासकीय नियमांमध्ये आजपासून मोठा बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागेल. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शनचा लाभ दिला जातो. मात्र पेन्शनचा लाभ मिळवण्यासाठी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना हयात असल्याचे प्रमाणपत्र देखील द्यावे लागेल. म्हणजेच पेन्शनधारकांना दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. नोव्हेंबर महिन्यात हे जीवनपत्र सादर करण्याची मुदत असते. ते जे सेवानिवृत्त कर्मचारी वेळेत जीवन प्रमाणपत्र सादर करतात त्यांना पेन्शन दिली जाते, नाहीतर पेन्शनचा लाभ थांबवला जातो. यावर्षीही 1 नोव्हेंबरपासून पेन्शनसाठी नवीन प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 30 नोव्हेंबरपर्यंत मुदत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, युनिफाईड पेन्शन स्कीमसाठी मुदतवाढ, नवीन पेन्शन योजनेला जोरदार विरोध आणि जुनी पेन्शन योजना पूर्वलक्ष्मी प्रभावाने लागू करा या आग्रही मागणीसाठी सातत्याने सरकारी कर्मचाऱ्यांकडून आंदोलन पुकारले जात आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच राज्य सरकारी कर्मचारी आपल्या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करत आहे. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांच्या याच मागणीच्या अनुषंगाने केंद्रातील सरकारने कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली आहे. जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना या दोन्ही योजनेच्या एकत्रीकरण करून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान या योजनेत सहभागी होण्यासाठी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आता मुदतवाढ देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आधी सप्टेंबर अखेरपर्यंत या योजनेत सहभागी होण्यासाठी मुदत देण्यात आली होती, पण आता ही मुदत नोव्हेंबर अखेरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच 30 नोव्हेंबरपर्यंत युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सहभागी होता येणार आहे.
तर मित्रांनो, आता SBI credit card धारकांसाठी देखील मोठी बातमी समोर येत आहे. आता यांचे नियम देखील बदलणार आहेत. जर शाळा कॉलेजची फी भरण्यासाठी फोनपे, गुगल पे अशा थर्ड पार्टी ॲप्लिकेशनच्या थ्रू SBIच्या क्रेडिट कार्डने पेमेंट केले तर आता 1% अतिरिक्त शुल्क द्यावे लागणार आहे. पण शाळा महाविद्यालयांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन किंवा POS मशीनद्वारे अधिकृत वेबसाईटवर जाऊन किंवा POS मशीनद्वारे क्रेडिट कार्डने पेमेंट केले तर तुम्हाला कोणताच अतिरिक्त शुल्क द्यावे लागणार नाही. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.